नमस्कार, आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना दिनांक 28/8/2024 रोजी निवेदन देण्यात आले की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावर बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. केवळ पुतळा नाही तर महाराष्ट्राचा स्वाभिमान जमीनदोस्त झालाय. या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे या मागणीकरिता महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. या घटनेचा आम्ही तीव्र जाहीर निषेध करतो. ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी, इंजिनियर, बांधकाम विभागाने हा पुतळा बांधला तात्काळ त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे दाखल करून महाराष्ट्रातून या भ्रष्टाचारांना हद्दपार करावे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी या कामाची चौकशी करावी. या कामात किती भ्रष्टाचार झाला, कोण कोण या प्रकरणात सामील होते याची सखोल चौकशी झाली पाहिजे. हा पुतळा पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार म्हणून अत्यंत घाई गडबडीने राजकारणाच्या फायद्यासाठी राज्य सरकारने हा पुतळा उभारला होता. अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली. या कामात मोठा भ्रष्टाचार झाला. हे भ्रष्टाचारी शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटल, रस्ते, उड्डाणपूल कामात देखील भ्रष्टाचार करतात. परंतु आता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा त्यांनी भ्रष्टाचार केला. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येतात त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. पुतळा कोसळणं म्हणजे हा महाराष्ट्र कोसळला आहे. 375 वर्षापासून छत्रपतींनी निर्माण केलेला एकही किल्ला कोसळला नाही. छत्रपती शाहू महाराजांनी 1917ला पहिला पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवला. तो सुद्धा 126 वर्ष झाले तरी सुद्धा धक्का नाही. मग हा पुतळा 8 महिन्यात कसा काय कोसळला? कोणकोणते आमदार, खासदार, मंत्री, अधिकारी, ठेकेदार, इंजिनियर यांनी भ्रष्टाचार केला याची सखोल चौकशी झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य. आकाशदादा शिरसाट निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ते व छत्रपतींची मावळे उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या आवाज महाराष्ट्राचा या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अरबाज खान, रशीद खान.